Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण शापूची भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: शापू एक गड्डे घेऊन मी ते धुवून ठेवले आहे कापून व्यवस्थित. हरभऱ्याची डाळ मी थोडी दहा मिनिटं भिजत घातली होती. हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि एक कांदा, लसूण मी ठेचून घेतला आहे. आता आपण आधी तेल टाकून घ्यायचे आहे. त्यात कांदा टाकून घ्यायचा, हिरवी मिरची, लसूणचा मी बारीक ठेचून घेतला आहे ते टाकला. पण आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, ते व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता मी हरभरा डाळ टाकणार आहे. भिजवलेले हरभरा डाळ टाकणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचे. मीठ चवीनुसार, डाळ व्यवस्थित हलवून घेतले. आपण त्याच्यात भाजी टाकणार आहे शेपूची. पाच दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवले होते, त्यामुळे ते हरभरा डाळ चांगली शिजले जाते. शेपूची भाजी तयार झाली आहे. हे तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संगही खाऊ शकता. अशा प्रकारे आपली शेपूची भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संगही खाऊ शकता. झेंडे किचनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.